Jalgaon जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात मालापूर गावच्या शिवारात आरोपी रुमाल्या चेचरा पावरा हा कसत असलेल्या शेत जमीन कंपार्टमेंट नंबर दोनशे बारामध्ये प्रतिबंधित असलेला मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणारा सातशे पन्नास किलो वजनाचा पंचेचाळीस लाख रुपये किमतीचा गांजा सदृश अंमली पदार्थाचे वनस्पतीच्या झाडांची आर्थिक फायद्यासाठी बेकायदेशीररित्या विक्री करण्याच्या उद्देशानं लागवड केल्यानं गुन्हा दाखल केलाय. त्याचे संवर्धन आणि जोपणा जोपासना केली आणि पोलीस आल्याचं पाहून आरोपी रुमाल्या चेचरा पावरा हा पळून गेला आहे. म्हणून त्याच्याविरुद्ध गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारा पदार्थ चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास चोपडा ग्रामीण पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर करत आहेत.
साहेब, काल ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजाची कारवाई केलेली आहे, या संदर्भात सविस्तर.
हां, नमस्कार. मी D Y S P Chopra Annasaheb Gholap. अ, काल चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, मोठ्या प्रमाणात गांजाची अ, शेती अ, चालू होती, ती अ, त्याच्यावर छापा टाकून ते पकडलेलं आहे. अ, साधारण अ, मालापूर डॅम अ, या परिसरामध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये तुरीच्या पिकामध्ये गांजाची लागवड केली होती. अ, आम्हाला त्यामध्ये साडेसातशे किलो अ, ओला ओली गांजाची झाडं, अ, जवळपास त्याची अ, आत्ताच्या बाजारभावाने किंमत पंचेचाळीस लाख रुपये आहे, ती आम्हाला मिळालेली आहेत. अ, चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक अ, कमलाकर मॅडम आणि त्यांची टीम, त्यामध्ये अ, शशिकांत पारधी, किशोर माळी, विशाल पाटील, चेतन महाजन, दीपक शिंदे हे त्या बीटला काम करणारे आमचा पोलीस स्टाफ आहे. अ, ह्यांनी अ, यांना कुणकुण अशी होती की या परिसरात दुर्गम भागामध्ये गांजाची लागवड इतर पिकामध्ये केली जाते.
प्रतिनिधी Sachin Jaiswal, N T V news Marathi, Chopra, Jalgaon.